त्रिमूर्ती चौक ते पाथर्डी फाटा रोड, हॉटेल तेजल जवळ स्प्रिंग पोटॅटो म्हणून आज नवीन दुकानाचे श्री श्री हरे कृष्णा अमृततुल्य या ठिकाणी भव्य दिव्य असे उद्घाटन झाले. यावेळेस या स्प्रिंग पोटॅटो या पदार्थाचे ऑफर किंमत देण्यात आलेली होती. नाशिककरांनी मोठ्या प्रमाणामध्ये स्प्रिंग पोटॅटो विविध फ्लेवरमध्ये खाण्याचा आनंद लुटला. नाशिककरांनी मोठ्या प्रमाणामध्ये हा पदार्थ खाण्याचा आनंद घ्यावा असे मालक यांनी सांगितलेले आहे. आज उद्घाटन झाल्यानंतर नाशिककरांचा मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. अतिशय टेस्टी असा हा पदार्थ असल्याचे अनेक जणांनी NASHIK JANMAT जवळ बोलून दाखवले. बटाट्यापासून तयार होणारा हा पदार्थ खूपच छान आहे. कशी आहे टेस्ट? कशी आहे?
एकदम भारी.
एकदम भारी. केवढ्याचे ते?
वीस रुपये, फक्त वीस रुपये.
फक्त वीस रुपये. कसं आहे दादा टेस्ट? खाऊन बघितलं का नाही अजून?
नाही, अजून खाल्लं नाही.
हो ना? मस्त आहे, एकदम छान.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत हरे कृष्णा अमृततुल्यामध्ये आणि इथे नवीनच सुरुवात झालेली आहे स्प्रिंग पोटॅटोची. बघा नाशिककरांचा किती प्रति प्रतिसाद भेटत आहे आपल्याला आणि अ, अतिशय सुंदर असे चविष्ट पदार्थ इथे तयार होत आहेत. स्प्रिंग पोटॅटो म्हणून याला ओळखले जाते. नाशिकमध्ये पहिल्यांदाच हे सुरुवात झालेली आहे. तर चला आपण बघूया. याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ म्हणजे फ्लेवर आहेत ब- बटाट्यामध्ये तयार केलेले, जसं की फिंगर चिप्स स्पायरल, त्याच्यानंतर प्लेन सॉल्टेड, परत स्पेशल पेरी पेरी आहे, अजून चाट मसाला, टोमॅटो, चीज वगैरे असे वेगवेगळे पदार्थ इथे दिले जात आहेत. वेगवेगळे फ्लेवर्स आहेत याच्यामध्ये आणि ते अतिशय रुचकर लागतात आणि हे सगळ्या नाशिककरांना एवढे आवडलेले आहेत की त्यांचा प्रतिसाद तुम्ही बघू शकता. आणि आज याचं उद्घाटन झालेलं आहे आणि नाशिककर याला भरभरून प्रतिसाद देत आहेत. आज ऑफर चालू आहे, वीस रु वीस रुपयाला एक रोल आहे.
या गर्दीवरून बघूच शकता की याच्यात किती चव आहे ते. खूप छान लागते. तुम्ही सुद्धा याची चव नक्कीच घ्या असे मी तुम्हाला सांगेल, कारण नाशिकमध्ये हे नवीनच तयार सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे नक्की याची चव घ्या आणि एन्जॉय करा.